राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आज अपघाती आणि अकाली जाणं झालं. जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांची आणि तालुक्यातील राष्ट्रवादीच्या व इतर पक्षांच्या नेत्यांचीही मोठी गर्दी पाहायला मिळाली. जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य देवराम लांडे यांच्यासह अनेक नेते मंडळी आज ओक्साबोक्शी रडताना पाहायला मिळाली. या नेत्यांचा आधारवड, नेत्यांचा पाठीराखा आणि एक खंदा समर्थक म्हणून अजित पवारांकडे हे सर्वच नेते आपापली कामं घेऊन जाताना अनेकदा पाहिलीत. हा आधारवडच हरपल्यानं नेत्यांना अश्रू अनावर झाले. जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके ओक्साबोक्शी रडताना कार्यकर्त्यांनी पहिल्यांदाच पाहिले असतील. आपला पराभव झाल्यानंतर देखील खचून न जाणारा नेता आज आपला नेता गेल्यानंतर मात्र ओक्साबोक्शी रडताना संपूर्ण जुन्नर तालुक्याने पाहिला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वच नेते आणि कार्यकर्त्यांवर आलेला आजचा हा काळा दिवस, त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रच आज बंद ठेवण्यात आला आहे. जुन्नर तालुक्यातही आज बंद पाळण्यात आला आहे. संपूर्ण जुन्नर तालुक्यासह सगळीच मंडळी शोकसागरात बुडालेली पाहायला पाहायला मिळाली. पहा डॉट कॉम, नारायणगाव.